आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
नाव आहे?
गोरख सोनवणे.
बरं, वाडेगाव जिल्हा परिषद गटातनं वातावरण कसं आहे काय?
बरंच आहे वातावरण इथं.
कोणाचं म्हणजे कुणाचं वातावरण कसं आहे उमेदवारांचं?
आता ह्या उमेदवारांचं मुरम टाकले ते
बरं, कुणी?
गरडावाल्या गरडावाल्यांनी मग हिने आता होल पाडतो म्हणजे हे बी मग आज हो येणार आहे त्यांची इलेक्शन.
बर बर. हां. बर.
त्यांनी तर आतापर्यंत मुरुम टाकले असं, मग हे दोघांचं असं काम आहे.
बर बर. मग आबांचा मुलगा उभा आहे यशराजा, त्यांचं काय?
या आबाच म्हणजे या आबाचा आज वर येणार आहे आबाच
हां. बरं, शेळके साहेबांचं साव्यातून.
पाणीराव शेळके साहेब आणि ते आबाच एका ठिकाणी झाले, त्यांची बरं झालं.
होय होय, त्यांचं कसे?
इथं तरी अतुल पवार मालकाला जवळजवळ 70% मतदान होईल.
बरं, काय नाव आपलं?
नंदकुमार धोंडीबा सोनवणे.
बरं, काय कशासाठी म्हणजे?
कारण त्यांनी गावातील वाड्या वस्तीवर जेवढं रस्ता येतं सर्व मुरमीकरण करून घेतलेले.
हां. बरं.
गावात एक 2-3 DP दिले, कोणाला लाईटची वस्त्यावरची लाईटची अडचण असेल तर त्यांना डाम दिले त्यांनी.
बरं. बरं बरं.
आणि ह्याच्या अगोदर 30-35 वर्षे 50 वर्ष होत आली, आम्ही आता आम्हाला कळते असं त्या पक्षकारांनी सत्ताधाऱ्यांनी फक्त मतच घेतली. कोण गोरगरबाला 100-500 रुपये देऊन मतच घेतली त्यांनी, त्याच्यापेक्षा त्यांनी दुसरं काय केलं नाही त्यांनी.
बरं.
त्यामुळे जनता सर्व नाराज झालेली आहे. आणि जनतेचं त्यांनी अतुल पवार मालकांनी चांगलं काम केल्यामुळं सर्व जनता पुढारी जरी सांगत असली, पुढारी जरी पक्ष मागं असली तर जनता पक्ष नेते मागं नाही, जनता सर्व काम करणाऱ्या पाठीमागे.
बरं. बरं. काय नाव आपलं?
नंदकुमार धोंडीबा सोनवणे, देवळे, इथलं देवळे.
गाव? देवळे.
हां.
दत्तात्रय संभाजी चव्हाण.
आता वातावरण आता खरं कोणाचं चालू आहे सध्या? वाडे.
वाडेगाव जिल्हा परिषद गटातनं.
वाडेगाव जिल्हा परिषद सगळ्या गटातून अतुल मालक पवार.
बरं, अतुल मालकच का?
कामाच्या ह्याच्यावर कामं, रस्ता, लाईट, होल, पाणी सुविधा, सगळे जे लोकांना लागणाऱ्या मूलभूत गरजा आहेत त्या जे मोठमोठ्या पुढाऱ्याकडून झाल्या नाहीत आतापर्यंत, ती त्यांनी 15 ते 20 दिवसात सगळे अखेरला आणलेत परत.
बरं. बरं. बरं.
त्यामुळं माणूस विकासाच्या ह्यानंच मतदान विकासालाच करणार.
बरं. बाकी देवळे गावात काय कुठल्या विकासाची अपेक्षा आहे आपल्याला?
आता आमच्या गावात गावाला पूर्ण पाण्याची व्यवस्था नाही प्यायची. आता सध्या आमच्या गावात सवाळ पाणी म्हणजे एक होल आहे इथं, त्याच्यावर गाव सगळं चालतं. ते पाणी असं की पिण्यालायक नाही, त्याचं तिथं फिल्टर केलं जाते आणि तीच पाणी विकलं जाते ग्रामपंचायतीच्या माध्यमातून. पण ती पाणी पिण्याच्या लायकीचं नाही, आंघोळ करण्या लायकीचं नाही पाणी ती. त्यात पूर्ण आंघोळ करायला साबणाचं दही होते.
बरं बरं.
गावाला अजूनही पाणी पुरवठा नाही.
अतुल मालक करतील.
आमच्या आता हे आमचं हे एक नंबर इकडं आमचं एक 2 नंबर वॉर्ड आहे. कंप्लीट आमच्या गावाला 5-6 वर्ष झालं असं नळाला पाणी नाही, नळाला पूर्ण कनेक्शन बंद आहे सगळं. पाणी विषयच नाही. इथलं पुढारी काही मागत नाहीत. चालू आमदार साहेबाला मागण्याची सिस्टीम नाही, फक्त हे मतं मागाय, दुसरं काहीच नाही. गोरगरिबावर दबा टाकायचा, लय झालं तर पैशाचं इलेक्शन, परत पैसा आणायचं शेवटच्या दिवशी वाटायचं लोकांना, त्या पद्धतीने मतदान करून घ्यायचं. सध्या अशी सिस्टीम आहे.
ठीक.
काही लोकांनी मुलाखती दिल्या गावामधून अतुल पवार वाळू चोरतो म्हणून. अतुल पवार ही व्यावसायिक वाळू धंदा होता त्यांचा, पण ते टेंडर घेऊन वाळू त्यांनी विकली, पण त्याला झाले 20 वर्ष. आता ते वाळू विळू असला काही विषय नाही. काय तर बदनाम करण्यासाठी लोक त्यांना काय तर मार्ग काढायला लागले त्यांचा. आता त्यांना परी दिसायला लागला त्यांचं काय पुढचा मार्ग आहे ते, त्यासाठी लोक त्यांची बदनाम करायला चालू आहे.
काय पत्रकारांनी सुद्धा बदनामी करायचा प्रयत्न केला.
पत्रकारांनी तर उघड असे पैसे मागणी केली, त्यांनी पैसे नाही दिल्यामुळे उलट सगळं चालू केलं.
हां हां.
मी एखतपूर गटात मी काम करत होतो अतुल मालकाचं, मला माहीत आहे. विरोधकांनी टाकलेल्या पोलचं तिथं अजून तारा नाही आणि पोलही रवलं नाही, ती पोल दाखवायची त्यांनी काम केले. केलेली कामं दाखवा ना तुम्ही.
बरं.
जी कामं अतुल मालकांनी केले तिथं ती कामं तुम्ही एकही काम दाखवलं नाही त्यांनी.
तुमचा कोणावर आरोप असणार आहे?
हे आमचा आरोप आहे विरोधकावरच आहे ना. त्यांनी सुपाऱ्या घेऊनच चालू केले पत्रकारांनी काम सगळं. त्या पत्रकारावर विश्वास ठेवायला लायकी काय राहिलेलं नाही.
बरं बरं.
ते झालेलं काम केलेलं काम अजिबात दाखवत नाही. ते जे न झालेलं काम आहे चुकीच्या माणसाने केलं, विरोधकांनी रवलेलं डाम नेऊन दाखवते ते.
हं, हं.
हे अशी बदनामी करायला चालू आहे सध्या.
त्यांना काय आव्हान कराल?
ह्यांना लोक सध्या 7 तारखेला मतदान पेटीतून ह्यांना उत्तर देण्याचं म्हणजे लोक उत्तर 100% देतील त्यातनं.
बरं. वाढेगाव जिल्हा परिषद गटातून वातावरण.
जवळा जिल्हा परिषद गट आणि वाढेगाव पंचायत समिती गट हे अतुल मालकाची आहे.
हां. का अतुल मालकच का?
त्यांची काम करण्याची पद्धत वेगळी, जनसामान्यापर्यंत त्यांचं काम आहे. आणि जे समोरचा जे विरोधक आहे त्याच्या पाठीमागं 10 वर्ष आम्ही त्यांनाच सहकार्य केलं. 10 वर्ष ते होते, स्वतः आबा जिल्हा परिषद आमदार होते 5 वर्ष, स्वतः त्यांच्या भगिनी 5 वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या. त्यांनी साधं एक खुरपंसुद्धा देवळेगाव जर कोणाला दिलं असेल तर ते त्यांनी मला दाखवावं कोणाला दिलं. सर्वसामान्य एवढ्या लक्षात मालकाचं सर्वसामान्यालाच आहे.
मालकांचं काय काम आहे?
कोणाला रस्ता जे आज 50 वर्षात 3 किलोमीटर रस्ता मालकाने कोणाला झाला नव्हता ते आज मालकाने करून दाखवलं. पाणी पाहिजे, कोणाला लाईटचं पोल पाहिजे. आणि ती मालकाची एक बदनामी एखतपूर गटात केली जाते, ती मी स्वतः त्या गटात जाऊन पाहणी केली. मालकानं त्या पंचवार्षिकमध्ये 1400 पोल त्या एखतपूर गटात दिले होते. 1400 पोलपैकी 1382 पोलला तार वडले, मी स्वतः बघितले. मग 15-16 जी पोल राहिले ती कसं असते, एखाद्या शेतकऱ्यांनी कागद न दिल्यामुळे MSCB तार वडत नाही ना, त्याचीही बदनामी करते. पण तसं प्रत्यक्षात काही नाही.
दत्तू खंडू चव्हाण.
बरं, वाडेगाव गटात जिल्हा परिषद गटातनं निवडणुकीचं वातावरण भरपूर तापले.
हां. लय लय.
हां, मग आता तुमची प्रतिक्रिया काय आहे?
काय नाही, आम्ही ह्या मालकाशी कुठं जात नाही.
कोणचं मालक?
ही अतुल मालक.
बरं, का?
नाही, त्यांनाच मतदान काम केलं म्हटल्यानंतर त्यांनाच देणार हो, दुसरं कोणाला देणार?
काय केले असं विकासाचं?
ही काय चालू आहे धंदा आहे.
बरं.
गटू बसवायचं, वाळू आणायचं, सारखं चालू आहे.
बरं, बाकीच्यांचं काय, पुढाऱ्यांचं?
आता काय त्या समजाच मत काय सांगू, तिची त्या पोटऱ्या मानान, पण आमचं तर मत आहे बाबा.
कुणाला?
अतुल पवार, अतुल.
ठीक.